मोर्शी तालुक्यातील विविध गावात सप्टेंबर महिन्यात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतातील सोयाबीन, मूग, उडीद, कपाशीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. संपूर्ण अमरावती जिल्ह्यात राज्य सरकारच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा या मागणीचे निवेदन चोवीस सप्टेंबर रोजी तहसीलदार विठ्ठल वंजारी यांना देण्यात आले. सप्टेंबर महिन्यापर्यंतचा पाऊस विचारात घेऊन खरीप पिकाकरिता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आश्वासनाप्रमाणे सरसकट पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात यावी. संत्रा पिकाकरिता प्रति हेक्टर एक लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात यावी. शेतमजुराला गेल्या एका महिन्यापासून काम नसल्यामुळे प्रत्येक कुटुंबाला पाच हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात यावी. घरकुल प्रपत्र ड च्या यादीमधून ऑनलाईन वगळण्यात आलेल्या लाभार्थ्यांचा नव्याने समावेश करण्यात यावा इत्यादी मागणींचे निवेदन तहसीलदार यांना सादर करण्यात आले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष अशोक ठाकरे, मोर्शी पंचायत समितीच्या सभापती वीना बोबडे, उपसभापती सोनाली नवले, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रवीण राऊत, भाजपा युवा मोर्चाचे कीर्ती शर्मा, माजी सभापती यादवराव चोपडे यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते तसेच महिला आघाडीच्या अनेक महिला निवेदन देतेवेळी प्रामुख्याने उपस्थित होत्या.
तिला चांगला पाऊस येणार म्हणून अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी यावर्षी पेरणी केली, परंतु सुरुवातीलाच चाळीस टक्के शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट आलं. या दुबार स-, पेरणीच्या संकटातून शेतकरी कसा तरी उभा झाला, त्यानं दुबार पेरणी केली आणि मोठ्या, अ, सुरक्षेच्या धोरणामध्ये त्यानं शेतकऱ्यांना आपलं पीक उभं केलं. परंतु या सप्टेंबर महिन्यामध्ये दररोज जे पाऊस येतो आहे या अतिवृष्टीमध्ये पूर्णतः शेती खरडल्या गेलेली आहे, त्याच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. एवढंच नव्हे तर सोयाबीन आता कापायला आलेली आहे, परंतु अतिपावसामुळं त्या सोयाबीनवरती सुद्धा रोग आलेला आहे. त्याच्यातच उडीद आणि मूग हा संपूर्णतः शेतकऱ्याच्या हातातून गेलेला आहे. कापसाचा तर विचारता सोय नाही, कापसाची बोंड पूर्णतः सडलेली आहे आणि यातून आता शेतकरी पूर्णतः मेटाकुटीस आलेला आहे. यापूर्वीच्या महिन्यामध्ये अतिउष्ण वातावरणामुळे जे शेतकऱ्याने आपलं संत्रा पीक उभं केलेलं होतं ते संत्रा पीक सुद्धा त्याच्या हातातून गेलेलं आहे. अतिशय जास्त प्रमाणामध्ये फळगळती झालेली आहे. त्याच्या विवंचनेमध्ये हा शेतकरी आहे. या शेतकऱ्याला उभारी देण्याकरिता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आपल्या आश्वासनाप्रमाणे हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि जे बागायतदार शेतकरी आहे त्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांनी द्यावे, याकरी शेतकऱ्यांना द्यावी याकरिता भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाच्या वतीने अशोक ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज, अ, किसान मोर्चाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.